सुप्रभात. तर Marathi mom in America या माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आज आहे इकडे रविवार. इकडे रविवारची सकाळ झालेली आहे आणि सकाळचे आता वाजलेले आहेत आठ. आम्ही आज डबा वगैरे काही टेन्शन नसतं, त्यामुळं मग थोडं सकाळी शेतात जाऊया म्हणलं. तर मेथ्या आहेत ह्या, रात्रभर भिजवल्या होत्या मेथ्या. शेतात लावणार आहे आता आम्ही ह्या जाऊन, कारण आता नोव्हेंबरपर्यंतच आपल्याला शेतात काय असतील ती पिकं घ्यायला लागतात. मग एकवीस दिवसात किंवा महिनाभरात येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्याच आम्ही आता लावणार आहे. तर मेथी आणि धने टाकायचं आम्ही ठरवलेले, पण आज आम्ही मेथी टाकणार आहे. मेथीसाठी काल वाफा तयार केलेला होता, त्याच्यात थोडं पाणी टाकलं होतं. बघू आता कसं झालं तिथे. आणि इथं एक म्हणजे हे ससे असतात, हे ससे असं आत येऊन टोमॅटो आणि भेंड्या वगैरे खाऊन टाक पळून जातात. तर आमची पण अशीच भेंडीची झाडं सगळी खाल्ली त्यांनी पहिल्यांदा जी लावली होती ती, त्यामुळे आम्ही आता दुसरी भेंडीची झाडं लावलेत. त्यांना छोट्या छोट्या भेंड्या आता लागायला लागलेत. तर अशा साऱ्या छोट्या छोट्या करून आम्ही मेथीचे दाणे त्याच्यात टाकलेले आहेत. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, तुम्हाला व्हिडिओज माझे आवडत असतील तर चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.